चला रे वागणी, चला वागणी, चला. व्हिडिओ बनवून घे. कुंड्या चल वागणीला, पार्टी आहे भैया, चल. चला रे, प्रसादचं लग्न ठेवलं, चला वागणी वागणी आहे. चल, त्याला पकड पहिले बाबा. चला वागणी वागणी वागणी.
ए भाऊ कुठे आहे?
प्रसाद भाई, थांब ना, प्रसाद घेतो ना भाई. चला भाई. प्रसाद कसला केस विस फिरतोय, बॅग आणली माझी.
सगळी उतरली, आता खायला आलं.
चला मित्रांनो, आज ए, चल तू चल. याचा व्हिडिओ चालू आहे माझा, त्याचा व्हिडिओ चालू आहे, त्याला बाजूला गेला ना. मित्रांनो, हाय फ्रेंड्स, आज बीट लागलेली आमची पार्टी आहे आज प्रसाद कडून.
येस. आज आमच्या CST ग्रुपला पार्टी आहे.
त्यांनी शर्यत लावलेली की मला जर पार्टी घेऊन वांगणीपर्यंत आला तर तो पार्टी देणार आहे. आमची पूर्ण टीम आता पार्टीसाठी आली आहे. ही बघा, हा इकडे पार्टी आहे, पार्टी प्रसाद कडून पार्टी आहे भाई. तर याच्याकडून पार्टी आज आम्हाला. तो हारलाय शर्यत, तर आमचा पोरगा पार्टी देतोय.
शरद हारलोय.
ब्लॉग बनवला ना येड्या.
ब्लॉग
मित्रांनो, बघूया आता पुढे गेल्यानंतर काय काय पार्टीला देतोय तो आम्हाला. कंटिन्यू करू आपण.
प्रसादचा बर्थडे आज. आले आले.
ओमकार, या मुलाच्या मांडी बसून आलो मी वांगणीपर्यंत. आज आमची पूर्ण कर्जत टीम वांगणीमध्ये उतरले, हे बघू शकता तुम्ही. आमचा नेरळवाला माणूस रोज लवकर बोलतो, रोज लवकर बोलतो, तो आज थांबलाय. खास बदलापूरवरून आमचे कोळी आलेत, कोळी खास थांबले प्रसादच्या पार्टीसाठी. बघू शकतो तुम्ही आमचे मेन माणूस सावंत, सावंत आमच्या आजारी होते. चलो वागणी आंदोलन करत. चला चला मित्रांनो, साईडला व्हा, एक साईडला व्हा. कशासाठी थांबले तर एवढी सगळी? मोजतोय का तो आता? मोजतोय का रे माणसं? हायपर झालाय थोडासा प्रसाद आमचा, कारण एवढी टीम आमची थांबवली त्यांनी. एवढी टीम आमची थांबवली. सर्व्हिस लेट होणार आहे आता.
कुठे जायचं नक्की?
हा इथंच.
हे अरेंजर कुठं नेलं? फक्त भांडे घासायला नको लावा आम्हाला.
चला चला.
फक्त खाणं झालं भांडे नको घासायला लावा आम्हाला.
हा बर्डे, तुम्हाला कसं वाटतंय आज प्रसाद पार्टी देतो त्याबद्दल कसं वाटतंय? आमचे बोराडे रोज लवकर जातात, पण आज ते पण लेट झालेत. बघूया आता. कास कास माणूस बघ त्याचा. ए वैभव दादा, तुला काय वाटतंय मग आज?
भारी प्रसादच आहे, प्रसाद भारी काम करणार.
ए पलीकडे जायला पाहिजे, पलीकडे मोठा धाबा होता. इकडे समोर हायवेला गेलं का बाजूला.
नाही, तो नेला तिथं. कोणी काय गुचकी लागली का तुम्हाला? एवढी टीम आहे. किती जण आहेत रे आपण टोटल? किती जण आहेत आपण टोटल?
कुठे बसायचे पण?
ओमकार थांबलाय. रोशा भावा, कसं वाटतं तुला?
तो फार आनंदित आहे मी देखील.
कशासाठी रे? प्रसाद पार्टी द्यायला तयार झाले म्हणून आनंदी आहे का? <laughs> ओमकार, ए ओमकार इकडे, ओमकार इकडे.
उतरलं असतं ते परवडलं असतं.
नाही नको, त्याने वांगीच चॅलेंज दिलेलं ना.
काम ते सांगतो नाही का?
ही एवढी गँग आहे आमची जी प्रसादच्या पार्टीसाठी चाललेली आहे. काय काय चाललंय डील तुमची? इथल्या इथेच बघा. हा घेतलं तिकडं, सगळ्यांना घेतलं. डील चालली आमची इथं. सावंत नाराज आहेत का रे? बघ जरा, सावंत नाराज आहेत का बघ जरा. चायनीज कॉर्नरला आलो आम्ही आता. ओमकार, काय म्हणणं आहे तुझं? अरे जागा एवढीच आहे इथं.
12-15.
ओमकार, तू काय म्हणशील मग आज तुझ्यासाठी मान दिलाय त्यांनी,
हा ठीक आहे, तर मान दिला तर काय करायचं आता विचारायचं.
मग तुला आता कसं वाटतंय या गोष्टीबद्दल? तर हे बघा सगळे घुसले चायनीज कॉर्नरला. सगळे आता ऑर्डर देत आहेत मित्र आमचे. ऑर्डर चालू आहे इथं. ब्रह्मा, काय ऑर्डर केलीस तू? काय ऑर्डर केलीस तू?
काय दिला काय माहित नाही बरोबर दादा.
मग तुला आज लय आनंद वाटत असेल. काय ऑर्डर दिले तू? पण व्हेज आहे का रे?
ट्रिपल राईस दिला टाक्या, ट्रिपल राईस दिला टाक्या.
हा
कोळी काय ऑर्डर केला?
कोहली, तुम्ही काय व्हेज की नॉन व्हेज? सावंत, तुमचं काय म्हणणं आहे?
एक रॉयल स्टॅग पाहिजे,
<laughs> हा आहे बापरे.
आणि ट्रिपल राईस आणि एक ग्लास नको.
ओमकार,
त्यांच्यासाठी इकडे टेबल आहे.
हा ओमकार ज्याच्यामुळं ज्याला मान दिला प्रसादनी तो ओमकार. <laughs> हा फुल जोश मध्ये ऑर्डर देण्याच्या. <laughs> तर इथे सुरुवात झाली आहे पहिल्या टेबलवरती. तर सगळे टाइमपास खायला आमचा रोशननी सुरुवात केली. आता रोशन पण खूप उत्साहित आहेत. खास त्याला वडापाव आवडतो, <laughs> पण आज तो चायनीजमध्ये भागून घेणार आहे.
फिल्टर लाव ना, फिल्टर.
फिल्टर बिल्टर नको येडा.
बाकी कोण राहिला? बाकी राहिला.
दिसतंय ना, तू पण दिसतंय. आणि कामावरून आज आलोय आम्ही इकडे, तर बघूया आज खास
प्रसादची कृपा आहे.
आणि प्रसादचा खास माणूस आहे आणि त्यांनी एवढं तयार केलं येण्यासाठी.
प्रसादचा खास माणूस. सगळ्यांना मी पकडून आणलंय सगळ्यांना.
हा, सगळ्यांना आणलं. चला, काय काय नाही, उद्या प्रसादच्या निमित्ताने सगळे एकत्र आले आज.
हा.
असे कमेंट कर ना काक्या,
आणि इकडं जोरात काम चालू आहे.
घेतली क्वार्टर त्याने.
असे सगळे एकत्र जमा जाओ निमित्ताने. हा.
हा, हे प्रसाद कुठे? प्रसाद, प्रसाद कुठे?
प्रसाद.
प्रसाद, कसं वाटतंय तुला भावा? काय यार, गँग बोलतो माझी.
श्रावण महिन्यात त्याच्यानं पुण्य घडतं.
हा, काहीतरी पुण्य करतोय तो, एवढ्या सगळ्यांना घेऊन. सगळे लांब जाणारे होते आणि त्यांना घेऊन आज वांगणीला उतरलाय तो.
अन्नदान झालं.
हा, चांगलं काम झालंय. परत तसं काय भेटला नसतो तो. ऑर्डर आले.
नाही म्हणणार ना?
ओंकार, तू दिसतोय ना? कोहली फाईन ओके ना?
फाईन फाईन.
सावंत मुले तुम्ही आले, जरा तुमचे दोन शब्द मनोमत व्यक्त करा ना.
सावध नाही नाही.
दोन शब्द बोला जरा पोरांसाठी.
अरे चांगलं आहे, सगळे एकत्र आले बरं वाटलं. असं सगळे एकत्र निमित्ताने आलं पाहिजे.
हो, अशीच पार्टी देऊ दे का एखाद्याने?
आम्ही बदलापूरला येऊ.
अरे नाही, आम्ही तर नेहमी welcome करतो, तुम्ही नाही येत.
मग म्हणजे तुमच्याकडे यायचंय का आम्ही?
या ना, कधी पण या,
कधी यायचे? ए, यायचे बोलतो ते. कधी? उद्या?
कधी पण या. Welcome.
आपण पुढच्या आठवड्यात करू, एवढं लवकर
विक्रांत दादा, काय टेन्शन आलं का तुला घरी लेट जातोय म्हणून?
अरे, मित्राचं पाकिट मारलंय.
हा व्हेज आहे. वैभव दादा, तुला काय वाटतंय मग आज? आज तुझ्या खास माणसाचा, ज्याला तू तंदुरी वगैरे देतो खायला.
तो बोलला हे टाकले म्हणून काय होतं सोयाबीन का काय?
नाही, मंचुरियन टाकलेत त्यांनी. का व्हेज आहेत. रोशननी तर सुरुवात केली आमच्या भावानी. प्रसाद, तू पण पहिले जास्त खाऊन घे जरा. काय तू जरा कॅमेरामध्ये येऊ दे रे. अन्नदाता आजचा तू ये ना.
सूप कोणाचे राख्याचं
विक्रांत, खाऊन झाला तुझा? अरे बापरे, माझा सूप पण आलाय.
धरून आणल्याने बसलेत.
फ्राय नूडल दे ना. रोशन आणि आम्ही अजून खातोय. याचं काय अजून आलं नाही. याला काय आज भेटत नाही, याला काय भेटत नाही आज.
यांचे प्लेट संपले तरी आमचं यांना अजून काही कळत नाही मला.
काय जाणार?
प्रसाद शेठ,
ए, तू आम्हाला आणलंय नक्की काय इथं देणार आहे का नाही जेवायला? अरे लय आणलं रे.
फ्राय नूडल आले भाई.
सूप मध्ये लागेलच
मी माझ्या सूपमध्ये टाकतोय आता.
Thank you दादा.
अरे याच्या आयडी आणलंय.
थोडा आणा.
माझा सूप आलाय, पाहू शकता तुम्ही. सूप मागवलाय, नूडल.
तिकडे पण तिकडे.
पूर्ण पार्टी बसते आमची खायला. प्रसाद, स्प्राईट स्प्राईट आणायला गेलाय आमचा स्पॉन्सर.
इथे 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 बघ.
ए वकील साहेब आले
वैभव दादा,
रोशा, तू कधी येणार पार्टी ते सांगायचं. हा, नक्कीच नक्कीच. लक्कीच नाही, लवकर जा,
<laughs> तारीख, date date date.
लवकर जा, लवकर.
YouTube live आहे.
व्हिडिओ चालू आहे, आदला लगेच म्हणतो नक्की नक्की.
<laughs>
हे ते वकील साहेब आले जरा ते स्वागत करा त्यांचं टाळ्या वाजवून. टक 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 टाक टाक टाक.
ए आणि त्यांचा व्हिडिओ घ्यायचा आपल्याला.
ते बाई एवढं लांबशा.
काय नाही, खा ना.
प्रसाद,
पाठवशील ना त्याला.
ओके आहेस ना तू?
मग ओके.
एकदम ओके ना? कसं वाटतं तुला आज?
सावंत, तुमच्या बुवाने पीस खाल्ला बघा. इथं धाब्यामध्ये काय हे नाही, सगळं मिक्स होतंय. तो झाला ऑलरेडी मिक्स झाला आता.
आमचा चष्मे बहादूर बघा कसं सूप पितोय.
मी ते वकील साहेबांची वाट बघतो जायच्या आरतीचं ताट घेऊन जायचं वकील साहेबांना.
हा जरा जास्त टेन्शन आलाय, आज लेट घरी जाणार आहे म्हणून.
मग ते येतो टाकणार मग कोब्याचा डोक्यावर थोडा आणि जेवतात मग.
आणि तुम्हाला गाडी 850 भेटणार आहे का? 800ची.
किती गाडी आता?
आयटो.
नाही येऊन विचारा.
आम जरा व्यवस्थित खाऊ दे, नंतर बोला.
एक माणूस खास आमचे बोलवलेत वांगणीला, ते आज सुट्टीवरती होते, पण आज त्यांना आम्ही खास प्रसादच्या पार्टीसाठी आमंत्रित केलंय आणि त्यांचं आगमन झालंय आता. ब्लॉगमध्ये येईल ना एवढ्या. खास प्रसादने आमंत्रण दिलं आणि त्याच्या शब्दाला मान ठेवून ते आज आमंत्रित झालेत. वकील साहेब आलेत आमचे.
ओके साहेब आमचे आले आणि त्यांची आता आरती चालू आहे. ब्रह्मा आरती करतोय आणि या ठिकाणी आरती केली ब्रह्मानी, तर सगळे खुश झाले आज. आज प्रसादच्या निमित्ताने आज सगळी हजर झालेत.
काम करत बसलो होता, म्हटलं मस्करी करत, राख्या मस्करी करत असेल मला वाटलं.
बरडे
तो ओमकारच्या मांडीवर परत बसला तो मांडव पार्टी.
हा
हे बघ किती जण आहे.
कॉन्फरन्स कॉल चालू आहे. अंकित अंकित भाई प्रसादची पार्टी भाई
तो नाही आला का?
येतो का?
तो काय राहिला मागे?
कुठे कुठे?
कुठे?
घरी आहे, जिमला आहे, जिमला.
जिमला.
आज आला नाही.
व्हिडिओ कॉलवरती आमच्या ग्रुपला कॉल चालू आहे आणि ग्रुपला कॉल चालू असताना या ठिकाणी पहा
कुठे तू काय करतोय?
लॉक बनवतोय. काय बोलतोय?
एक दिवसाचा ट्रेड मारायला बोलतो.
खरंच का रे?
त्याचा ट्रेड म्हणजे ताजमध्ये पण घेऊन जाईल तुला असा ट्रेड
पण ताज नाही, आम्ही एवढे मोठे नाही.
सांगतो. ट्रेडचं व्हॅल्यू सांगतो.
नको ट्रेड बिड मारू नको बाबा, आहे त्याच
आता ह्यो रेकॉर्ड झालाय, युट्यूबवर रेकॉर्ड झाला ह्यो.
प्रसादला जरी आम्ही
प्रसाद बिल साठी गेलाय. ओमकार तू का त्याच्या मागे थांबलाय? बिल देतोय.
विजयला.
ओमकार तू का पण आतमध्ये? बोराडे तुमची तयारी झाली का जायची? मग या इकडं जरा, इकडे या. ए अरे बोराडे बाबा आले, बोराडे बॅग घेऊन निघाले. बोराडे या इकडं. ए बोराडे इकडे गेले.
सुट्टे पैसे.
दत्ता मग दत्ता बोराडे आले ते आमचे बोराडे. आहे करा त्याला बोराडे. ये आहे करता बोराडे. याच्यापासून आज सूत्र तयार झालेत. आज कारणीभूत आहे आजच्या प्रोग्रामला. यांनी जर थप्पा मारला नसतं तर कोण नसते आले आज. यांनी खास वकिलांना थांबवलं.
शेअर करा, शेअर करा.
चालतं ना.
अहो सेव करा तुम्ही आता, शेअर नका करू.
हा
बसा ना आतमध्ये.
चालतंय.
तू आता नको माणसं मोजू, आता नको आपल्याला काय.
अरे तो प्रसाद कन्फ्युज झाला, बोलतो मला समजतच नाही काही झालं त्याला.
हां ठीक आहे
तो आता करायचे म्हणून पैसे करतोय, आता त्याला माहिती नाही, मग त्याला सांगायचे.
ठीक आहे ठीक आहे कर.
व्हेज होते ना, 5 व्हेज ना, हे फुल एक half rice, full rice, soup नाही, Half trip.
हां व्हेज एकच फुल. ए हाफ राईस. हा नुसता हाफ राईस.
अरे हे हा एक फुल राईस, हा दोघं मिळून. हा तर मग टोटल 5 हाफ झाले,
दोघं मिळून नका सांगू त्याला, नुसतं डायरेक्ट टोटल सांग ना.
2 2 आणि 1 3, 5 झाले ना.
तू ये आता, तू ये आता. अरे अरे हे काय करतोय, कुठं बसलाय तुम्ही?
तीन माणसं इकडे झाले. ओंकार जाऊ का? चले भावा, चल चल चले चला. मला आम्ही चाललोय आता तिथे स्टेशनला चाललो आता. वकील साहेब आम्हाला लॉक करतो आता. वकील साहेब, आम्हाला सोडलं त्याबद्दल धन्यवाद. भेटतो आम्ही उद्या. 200 रुपये द्या उद्याच्या नाही. प्रसाद भावा, खुश ना? काय म्हणतो मग आज? चल चला मित्रांनो, चला. पार्टी त्याबद्दल धन्यवाद. चला वकील, चला चालला आम्ही. काय तुम्ही तिथे? चला चला, जाऊ चला. ओंकार जाणार. चला एकदा मित्रांनो, चला. ओके, चल बाबा. वकील साहेब, चला, धन्यवाद हा. आमच्या आमच्या तुम्ही आला त्याबद्दल धन्यवाद. उद्या आहेत ना, उद्या गाडीला या. ते उद्या गाडीला या. चला प्रसाद बाबा, युट्यूबला लाईव्ह आहे का? चल मी जरा लिंक पाठवतो तुला संध्याकाळी. चला चला मित्रांनो, चला. नाही, जिलेबी विलेबी नको खाऊ. चल विक्रम दादा, ए ओके आहेस ना तू? एकदम फाईन. घ्या,
टमाटे नाही तर जिलेबी घेऊ काय?
घेते का टमाटर? टमाटर घेते का? ए चले का, भाजी घ्यायची का तुला? चला चला
हा येऊ दे सर.
चला, आम्हाला सोडायला येतात वाटतं वकील आता. पण पाहूया पार्टी.
काय वाटा लावायला
आजचं आमचं
कोण येते तिथे स्टेशनला?
वांगणी स्टेशनला आता आम्ही आहेत.
इथं आम्हाला पार्किंग मध्ये एक 10 रुपये. कोणी आहे स्टेशनला?
आज फर्स्ट टाइम आम्ही वांगणी स्टेशनला थांबलोय.
हा म्हणजे वांगणी सेम बघितलं नव्हतं आम्ही यापूर्वी.
हा हा, पहिल्यांदा आलेत वकील
मी पहिल्यांदा आलो वांगणीला. मी पहिल्यांदा आलो.
सगळी पहिल्यांदाच आलेत ना वांगणीला.
मी आलेलो आधी.
काय का न होईना, पण कुठल्या तरी कारणास्तव आज वांगणी स्टेशन पाहायला मिळालं आमच्या मित्रांना.
काय ठेबळ ठेबळ जाईल मग गाडी पकडन आता.
आता नाही सोडणार गाडी.
बरोबर चला आमच्या कोळीला तीच गाडी आहे 9ची. आपल्या इथनं 8:40च
हा, ब्रह्मा, हे तू हरवलाय का रे?
उतरा आणि पकडा.
यो हरवलाय का बोल का? तू हरवलायस का?
सावंत
तोपर्यंत ती गाडी पण येईल.
कसं कसं?
काय, कारण की इथे आता गाडी नाही. नेरळला पुढे झाला ना 2 मिनिटं, दोन स्टेशन. हे बघा, 9:02ची गाडी आहे इथं. म्हणजे ती 8:40ला तिथं आहे, 8:40 पण नाही, 8:55ला.
भाऊ आणि सावंत कुठे गेला? हा
तोपर्यंत आपण 8:27 पकडून नेरळला जाऊ 2 स्टेशन. नेरळला तुम्हाला थांबायला नाही लागणार ना, लगेच भेटेल.
नमस्कार. नमस्कार.
चला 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 गाडी.
चला चला चला.
नेरळला ब्रह्मा थांबेल गाडी येईपर्यंत.
थांबा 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 थांबा. ब्रह्मा थोडीशी समाजसेवा करतोय.
तुमच्याला गाडी
चला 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 चला.
काय रे बाबा, चला चला चला.
चला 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 गाडी कल्याणला आहे अजून.
ब्रह्माने आमच्या एक पॅक मारलाय, थोडीशी चढले त्याला.
पॅक मारलाय
11 मिनिटं लागतात बदलापूरवरून यायला.
तो आता सगळ्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेतोय. पुढच्या महिन्यात त्याचं लग्न होतंय, याच्यासाठी तो आशीर्वाद घेतोय. ए तुझ्या गुरूंचे आशीर्वाद घे ना.
आम्ही तर जायचो करता करणं लोणावळ्याला बँकरने कॉलेजला.
ए जाऊन भाऊच्या बाहेर पड आता.
भाऊच्या बाय पड, भाऊच्या. नका चालेल का, चला चला बोलायची.
कुठे गेली?
चला चला पुढे.
सिग्नल दिला ना की बसा पटापट मागे.
वकील साहेब आम्हाला आज चक्क सोडायला आलेत. वांगणी स्टेशनला आम्हाला सोडायला येत आहेत वकील साहेब. ही आमची गँग.
थांबा इथे, कुठे झाले?
ट्रेनला थोडा उशीर आहे आम्हाला यायला. ट्रेन आता. ए नाही तिकडे थांबूया ना, नको ना तिकडे थांबूया ना. ए तिकडे थांबूया चल.
सगळे बसणार नाही इथे सगळे.
अरे ये ना, जाऊया ना, उभे राहा ना. काय बसताय आता, आता बसताय कशाला, चला ना.
छत्र्या खोलायच्या.
या रे तिकडे. या सावंत इकडे.
ओ बोराडे कुठे आहेत?
बोराडे कुठे आहेत रे?
तुम्हाला बघायला गेलं, तुम्ही गेले कुठे परत?
ही आमची पलटण गँग. प्रसादच्या विनंतीला मान देऊन एवढी पोरं आज कामावरून घरी उशिरा चाललेत आणि ते थांबलेत आज आमच्यासाठी सर्वजण.
त्याला वाटतं का मुंबईत आले.
बोराडे कुठे राहिले रे?
त्याला माहिती आहे, त्याला बोलले मी. याला नंबर द्यायला सांगितलंय.
या ठिकाणी वकील साहेब जरा सेल्फी घेत आहेत.
आहे ना इकडे.
सेल्फी घेत आहेत वकील साहेब.
माझ्या मोबाईल मध्ये काढा.
अरे घ्या आयफोन घ्या रे त्याचा.
म्हणून त्याला म्हटलं माझी आयडी दाखवू का?
हा, ते कुठे?
तो नको दाखवू.
अरे किती नवीन असलं तर ऍपल ऍपलच ना शेवटी.
रेट टोन होता ना.
कुठं दाबायचं?
हा तिथंच.
ऍपल आहे ना,
आमच्याकडे ते HR वाले ते
घ्या.
नाही
ना बरोबर. आता पुढे मग गेलं तरी आम्हाला भेटते, पण अति करतो ना, राग आला.
तो घ्या जरा नीट. भाऊ कुठे आला भाऊ? बोराडे या इकडं.
इथे बस ना कोणतरी मांडीवर.
अरे खाली बस रे.
नाही मी लॉक बनवतोय ना, लॉक चालू आहे माझा.
बरोबर आम्ही दोघे आहे ना मागे.
ए काढ रे,
ए घे रे. अरे काय कॅमेरा शोधतोय का अजून हा?
अरे ये थांब झाला.
काय अरे ऍपल, त्याला ऍपल वापरायची सवय ना.
ए, घे दोघांचाच घे आमच्या त्यात, चल.
थांब थांब थांब.
बाकीचे काय गेले? याच्यावर बस ना.
बाकीचे बस.
अरे ब्लॉक केवढा होईल? कितीचा ब्लॉक?
लय मोठं आहे.
अरे सेल्फी नको काढू, सेल्फी नको काढू.
मग कसा तो कसा येणार?
अरे बोराडे कुठे? बोराडे
ते का मागे तुमच्या
तुम्हाला येणार ना तो, बघा ना तुम्ही.
ते आम्ही आहे रे.
बॉक्स काय तोय? तू सेल्फी नको.
वांगणीला वांगणीला.
काढ ऍपल मध्ये काढ.
आमचे बोराडे मामा आलेले आहेत आता, विमल वगैरे खाऊन आले ते, पान मसाला.
फोटो काढ.
काढ ना सेल्फी.
थांबा तुम्ही. ही गँग ही आज थांबले. आवाज करा जरा, आवाज तरी दाखवा जरा.
Rakesh Khade blog.
<laughs> लाईक करा, शेअर करा भावांनो, सबस्क्राईब करा. हा आणि हा का नुसतं पाय धरतात. बोराडे मामा तुम्हाला कसं वाटतंय आज? खरं सांगा ना कसं वाटतंय. अहो खरं सांगा ना कसं वाटतंय. खरं.
ओके साहेब, आज आमच्यासोबत हा वेळ घालवताय तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय?
वर टॅरेस आहे ना मोठा.
अतिशय आभारी आहे.
हां.
तुम्ही सगळे खास एकत्र नाश्ता करण्यासाठी उतरला,
बिल्डिंग बिल्डिंग मध्ये.
हां.
हे जरा अभिमानास्पद आहे,
नाही नाही, वरच्या टॉपला आहे ना.
ओके.
अविश्वसनीय आहे.
नाही नाही, कोण कशाला येतो?
तुम्ही चायनीजसाठी उतरला तो वांगणीला,
कोण नाही. नाही, का कायमस्वरूपी थोडी बोलणार आहे.
कौतुकास्पद आहे.
खरं नव्हतं वाटलं तुम्हाला जेव्हा आम्ही तुम्हाला फोन केला की असं असं आहे, आम्ही उतरतोय आज वांगणीला, प्रसादची जी बीट होती त्यांनी जी बीट लावलेली वांगणीला आम्हाला नाश्ता देणार होतो खायला, तर तुम्हाला काय वाटलं पहिल्यांदा?
प्लॅन करूया ना, व्यवस्थित प्लॅन करूया. आणि आता काय वर पत्र पण होतं आणि मग मोकळी हवा एकदम. इथं तर गरम होते, वारा भरपूर आहे टॅरेसवर.
भलतेच करताय तुम्ही.
हां, मग आता ज्या वेळेला आम्ही आलो खरोखर, जेव्हा तुम्हाला व्हिडिओ कॉल केला,
कौतुकास्पद आहे की तुम्ही चायनीज खाण्यासाठी आणि नाश्ता करण्यासाठी
हां,
निवळ आहे का
चायनीज
वांगणीला
चायनीज साठी?
खाट्यासाठी नाही,
उतरला.
निवळ आहे का चायनीज साठी?
हे चायनीज खाट्यासाठी नाही.
निवड निवड
चायनीजचा नव्हता एक, हे म्हणजे चायनीज एक निमित्त मात्र होता.
रिटर्न एक्सप्लेन.
आणि प्रेम आहे, प्रेम.
हा होता
हेच हां,
वैभव दादा can
ते, त्यामुळे सगळे एकत्र जाऊन आता कळलं की किती जण आहेत ते.
फक्त भेटायचं हे फिक्स. हो
ट्रेनवरती फक्त माहिती पडत होते ना,
चायनीजचा बहाणा होता म्हणून ट्रिपल राईस.
हो,
ते चार तिकडे चार इकडे
म्हणजे प्रसादला बघायचं होतं आपलं कोण.
हे आम्हाला प्रसाद देणार होता पार्टी, बोलला त्याच्या शब्दा खातर आम्ही आलोय.
आलं. हा,
प्रसादसाठी thank you.
ठीक आहे, एवढा वेळ सर्वांनी एवढा वेळ दिला त्याच्यासाठी आणि सर्वजण एवढा वेळ
आणि ट्रेन मधून उतरल्यानंतर माहिती झाली की एवढे माणसं जमले.
प्रसादनं जसं चॅलेंज ऍक्सेप्ट केलं तसं प्रत्येकाने शब्दाला जागावं अशी कळकळीची विनंती.
थांबले त्याच्यासाठी. हो, आणि बीट लावताना प्रत्येकाने विचार करा पुढचं.
विचार करून बीट लावा.
चला चला, आली आली, चला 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 चला.
चला, आमची उशिराने धावत आहे ट्रेन, त्यामुळे अजून थोडं टाइम घालवता येईल आम्हाला आता सर्वांना एकत्र.
तुम्हाला ठेवून दिलं नाही नालायक.
सीएसटीच्या पलीकडे.
पलीकडे लागते, हां पलीकडे ब्रह्मा दाखवेल तुम्हाला.
पलीकडे
ब्रह्मा आज जरा जास्त समाजसेवा करतोय
ती आता जरा हीच येणार आहे, मग आणखी लेट होणार.
जरा,
पण ट्रेन मध्ये बसायला कोणाला देत नाही.
हा देत नाही, पण आता थोडी समाजसेवा जागृत झालाय तो, थोडी समाजसेवा करतोय तो.
ती 9च्या आत असणार.
एवढं खाल्ल्यावर कोण जेवेल?
ए गाण्या, मी पण घरी सांगितलं.
पहिले सांगितलं.
ए गाण्याचा लय जीव तुटला आज.
गाण्याला सगळे मिस करतायत आता. ॲक्च्युली त्याला पण आणायचं होतं आपल्याला, पण नाही आला तो.
गाण्यादा, योग्यादा,
हो, त्यांना सगळ्यांना मिस करतो आपण, पण ठीक आहे,
किशा भाऊ.
वाव, कसला जबरदस्त फोटो आला.
नेक्स्ट टाइम येतील नक्कीच ते.
उतरवणार तुम्हाला वांगणीला.
हां,
फक्त माझी इच्छा आहे तुम्हाला जिलेबी आणि समोसे खायला घालायचे
अरे
ते बेस्ट
वांगणीचे.
वा वा वा, म्हणजे उद्याच प्लॅन आहे का तुमचा का?
वांगणीचे
नक्कीच आहे.
नेक्स्ट टाइम हा शब्द होता.
<laughs> अच्छा, तर आमच्या वकील
पण तिथे चांगलं
नाही नाही, त्यांनी शब्द दिला बाद झाला.
साहेबांनी एक फरमाईश दिली, त्यांनी एक शब्द दिलाय की नेक्स्ट टाइम ते आम्हाला थांबवणार आहेत वांगणी स्टेशनला.
पाय थांबवत होते तिथे. नाही नाही, आम्ही आता जाताना बघितलं ना, म्हणजे मी वळून पाय थांबते तेव्हा जिलेबी आणि त्या समोसासाठी कदाचित
तर आपण पुढचा एक ब्लॉग बनवायचा प्रयत्न करू. पुढच्या वेळेला आपल्याला हे बोलणार आहेत.
मुंडाला घालून ते म्हणले आम्हाला ते घेतले नाही घेतले काय हे करत नाहीत.
नाही, तसं जरी झालं असतं तरी बेस्ट झालं.
या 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 मरणाची गर्दी असते.
मोहीम राबवतोय का?
वाकडे वा, वाकडे व्हायचं ना.
नाही, तुम्ही काय बोलत होता? परत बोला ना जरा, <laughs> लॉक चालू आहे ना.
ब्लॉक अजून चालू नाही. आम्ही एकदा
हा, ते माथेरानचं काहीतरी बोलत होते.
त्यांच्या हॉटेलच बोलतात. हा, काय बोलताय बोला, थांबा थांबा थांबा.
साहेबांच्या इच्छेखातीर आपण तिकडून नेरळला फिरवून आणण्याची जबाबदारी घेतात आहेत. आपण एकदा त्यांची इच्छासाठी जाऊन येऊया. एकदा
डन आहे.
माथेरान ना,
इकडे, एकदा इकडे यांच्याकडे जाऊन येऊया वाड्यावरती.
म्हणजे दोन मोहीम आखलेत आपण आता, पुढचे दोन टार्गेट आहेत मिशन आपले.
दोन दोन मोहिमा ट्रेन आली लवकर मोहीम
गाडीला
एकदा नेरळ,
आपण घ्या अजून काय असेल ते.
कधी पण या, ऐका रे, कधी पण या.
कधी पण या बोललेत ते, ठीक आहे.
बॅग घ्या.
कोहली पण बोललेत कधी पण या.
माथेरान आहे ना जवळ.
माथेरान माथेरान.
ए, चले.
चला आता आमची गाडी येते.
हो चला पोरा आहे, माथेरान जवळ आहे.
चलो, all of you, nice to
हो.
चला पुढे चला वांगीवाले.
वकील साहेब चला जातोय आम्ही. कोली लॉक चालू आहे आपला. आल्याबद्दल धन्यवाद. आम्ही आता जातोय, तुम्हाला खूप प्रतीक्षा करायला लागेल, अजून 9 वाजेपर्यंत तुम्हाला गाडीसाठी थांबावं लागेल.
हा थांबवाय ना.
ठीक आहे, तर तुम्ही आता थांबा.
जोड आहे तुम्हाला.
हां, आम्ही जातोय आता, निघतोय. ओमकार चल भावा, कोलीना थांब जरा आणि यांना सोड, गाडीत बसून दे आणि मग तुझा.
थांबू ना.
चला आमची गाडी आली मित्रांनो, तर आम्ही आता आमची गाडी आली, आम्ही निघतोय आता.
आता ह्याच्या मागे गाडी.
हां नाही, येतील येतील, सर्वांना घ्या आपल्या. वकील साहेब चला जातो आम्ही, आमची गाडी आली. चला धन्यवाद. ठीक आहे, हां लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हो चॅनलला सबस्क्राईब करा, हो चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक पाठवतो. चला आमची गाडी आली तर आम्ही निघतोय आता.
वाजता इथं डबा आहे आपला.
चला आली आमची गाडी, चला चला निघतो निघतो निघतो.
ए जाधवला सरप्राईज देऊ रे. तुम्ही कुठे राहतो वांगीला? 5 नंबरला.
ब्रह्मा गाडी.
इकडे इकडे पुढे
ए इकडून इकडून ये, ए इकडे इकडे आपण.
आमचा डबा मग
तिकडे फिरून येणार त्याने अजून काय.
अरे राकेश,
चला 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 रे लवकर,
आपल्याच ठिकाणी चला.
आपल्या जागेवरती आलात का रे?
ए, मामा मामा भाचा लुटला आज, भाचा लुटायला ठेवला बाकी आज.
मामा कंटिन्यू लॉक चालू आहे का? लॉक चालू आहे. प्रसाद करून पार्टी होती मास्तर, सगळ्यांना दाखवतो.
वकील मास्तर अरे
प्रसादची पार्टी होती. हा कंटिन्यू लॉक चालू आहे.
ओ चला, ए त्या कोळीला घ्या रे.
बोलतो
अरे आपले शेलूवाला रे इथं, हे बघ एक माणूस आहे आपला, तो झोपतो तो. ए आपला शेलूवाला आहे, त्याला उठवा, जाऊ दे पहिले, आठवण देतो. हे बघ इकडे ड्युटी चेंज झाली रे भाऊ त्याची.
तो मांडीवर घेतला ना
हे आपली सगळी चढली का? बॉर्डे आहेत ना?
सगळे सगळे.
प्रसादनी भेट लावलेली. सक्सेस झाले, सक्सेस.